डी पुरंदेश पुरंदेश्वरी यांना लोकसभा अध्यक्षपद मिळण्याची शक्यता आहे. लवकरच लोकसभा अध्यक्षपदाचं साठीचं नाव जाहीर केलं जाणार आहे. लोकसभा अध्यक्षपदासाठी डी पुरंदेश्वरी यांचं नाव चर्चेत आहे.
And we are going to give our letters of consent to the Honorable Governor.
पुरंदेश पुरंदेश्वरी यांना Lok Sabha अध्यक्षपद मिळण्याची शक्यता आहे. आंध्र प्रदेशमधील भाजपचं मोठं नाव म्हणून पुरंदेश्वरी यांच्याकडे पाहिलं जातं. पुरंदेश्वरी या सध्या आंध्र प्रदेश भाजपच्या प्रदेशाध्यक्ष आहे. टीडीपीचे संस्थापक एन टी रामाराव यांच्या त्या कन्या आहेत. चंद्राबाबू नायडू यांची पत्नी या पुरंदेश्वरी यांच्या बहीण आहेत. राजमुंद्री लोकसभा मतदारसंघातून त्या सध्या खासदार आहेत. दोन वेळेस काँग्रेसच्या खासदार राहिलेले आहेत. दोन हजार चौदा साली त्यांनी काँग्रेसला रामराम ठोकला. काँग्रेसकडून दोन हजार नऊ मध्ये मनुष्यबळ विकास मंत्रालयाच्या राज्यमंत्री म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. दोन हजार बारा मध्ये देखील त्या वाणिज्य मंत्रालयाच्या राज्यमंत्री होत्या. चंद्राबाबू नायडू यांचे विरोधक म्हणून त्यांनी ओळख निर्माण केली, मात्र आता युती घडवून आणण्यात त्यांचाच मोठा हात आहे.